नमस्कार मित्रांनो, शिक्षक भरतीच्या बाबतीत हे खूप महत्त्वाचं आणि खूप आनंददायी असं अपडेट आहे मित्रांनो. आणि शासनाने खाजगी संस्थाचालकांना या ठिकाणी जबर धक्का दिलेला आहे, झटका दिलेला आहे आणि शंभर टक्के अनुदान शाळांचं वेतन देयक पारित न करायला या ठिकाणी सांगितलेलं आहे. या ठिकाणी मित्रांनो काय सांगितलं आहे पहा, जी व्हिडिओ कॉन्फरन्स तीन तारखेची झाली होती त्या ठिकाणी सूचना देण्यात आल्या होत्या आणि उपरोक्त विषयी कळवण्यात येते की पवित्र प्रणाली अंतर्गत खाजगी शाळांमधील बिंदू नामावली अद्ययावत करण्यासाठी दिनांक एकतीस बारा दोन हजार अठरापर्यंत संस्थेला शाळेला अंतिम मुदत देण्यात आलेली होती. तथापि अद्यापही एकाही संस्थेने शाळेने त्यांच्याकडील बिंदू नामावली नोंदवही या कार्यालयामार्फत तपासून मागासवर्गीय कक्ष औरंगाबाद यांच्याकडे तपासणीसाठी सादर केले नाही. त्यामुळे या त्यामुळे मान्य शिक्षण आयुक्त यांनी संदर्भीय व्हिडिओ कॉन्फरन्समध्ये संबंधित शाळांचे वेतन देयक पारित करण्यात येऊ नये अशा प्रकारच्या सूचना दिलेल्या आहेत. तेव्हा माहे डिसेंबर दोन हजार अठरा देय जानेवारी दोन हजार एकोणीसचे वेतन देयक स्वीकारण्यापूर्वी संबंधित शाळेची बिंदू नामावली नोंदवही अद्ययावत असल्याबाबत खात्री करूनच देयके पारित करावेत असं सांगण्यात आलेलं आहे. आणि मित्रांनो आता या झटक्यानंतर तरी मित्रांनो उद्या जी व्हिडिओ कॉन्फरन्स होणार आहे त्यामध्ये तरी संपूर्ण संस्थांची बिंदू नामावली पूर्णतः कंप्लीट तयार असेल अशी आशा आपण बाळगूत. आपली मतं काय आहेत मित्रांनो खाली कमेंट्समध्ये या व्हिडिओला लाईक व शेअर करायला विसरू नका आणि अशा अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. बाय.